नमस्कार, आज आपण कोणत्याही वाटणाशिवाय मस्त चटपटीत शिमला मिरचीची ग्रेव्हीवाली भाजी बनवणार आहोत. अतिशय झटपट बनते. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं मी पाव किलो इतक्या ढोबळी मिरच्या अशा क्यूब्समध्ये कट करून घेतलेल्या आहेत आणि दोन मीडियम आकाराचे कांदेसुद्धा असे क्यूब्समध्ये कट करून घेतलेले आहेत. आता ही कट करून घेतलेली मिरची आणि कांदा मी इथं एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. तर याला आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. त्यासाठी इथं मी दोन चमचे आलं लसणाची पेस्ट, चमच्याभर धणे पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा किचन किंग मसाला, थोडासा गरम मसाला, चवीपुरता लाल तिखट, चवीनुसार मीठ, दोन चमचे भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट, मूठभर कोथिंबीर घालायची आणि हे सर्व हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगलं या कांद्याला आणि मिरच्यांना व्यवस्थित असं चोळून लावायचं आणि एक दहा मिनिटांसाठी याला बाजूला ठेवायचं. कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, यावर हिरवी मिरची आणि हिंग याची फोडणी करून घेतलेली आहे. तुमच्या तिखटाच्या अंदाजाने इथं तुम्ही हिरवी मिरची वापरू शकताय. फोडणी व्यवस्थित बसली की यामध्ये आपण मॅरिनेट करून ठेवलेली मिरची आणि मसाले घालायचे आहेत आणि एक मिनिटभर याला हाय फ्लेमवर चांगलं परतून घ्यायचं. नंतर अगदी गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवर याला अजून एक दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं. मसाले चांगले परतून झाले की याच्यावर झाकण ठेवायचं. गॅस कमीच करायचा, गॅस अजिबात वाढवायचा नाही, नाहीतर मसाले करपले जातील. आता दोन तीन मिनिटांनी पुन्हा एकदा याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. असं आधेमध्ये हलवून एक चार पाच मिनिटाची याला वाफ काढून घ्यायची आहे. तीन ते चार मिनटं याला भाजीला चांगली वाफ बसलेली आहे. छान अशी भाजी चांगली परतून झालेली आहे. आता इथं मी अर्धा वाटी इतकं फ्रेश दही घेतलेलं आहे. दही चांगलं फेटून घेतलेलं आहे. हे दही घालायचं आणि गरजेनुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. आता मी अर्धा वाटी इतकं पाणी घातलेलं आहे आणि हे सुद्धा हाय फ्लेमवरच आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. अजून मला पाणी थोडंसं कमी वाटतंय म्हणून मी थोडंसं याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर साधारण मी एक ग्लासभर इतकं पाणी घातलेलं आहे. आता हे सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यावर झाकण ठेवून गॅस बारीक करून भाजी चांगली शिजवून घ्यायची. एक पाच ते सहा मिनटातच भाजी अगदी मस्त अशी शिजलेली आहे, पाहू शकताय. याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, चांगलं एकजीव करून घ्यायचं. तर कोणत्याही वाटणाशिवाय अगदी छान रेस्टॉरंट स्टाईल ही भाजी लागते. एकदा अवश्य ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.